नेरळ भाजप पंचायत समिती अध्यक्षपदी संभाजी गरुड यांची नव्यानं नियुक्ती करण्यात आली आहे. तर नेरळ जिल्हा परिषद वॉर्ड अध्यक्षपदाची जबाबदारी संतोष धुळे यांच्यावर सोपवण्यात आली आहे. नुकताच कर्जत येथे झालेल्या आढावा बैठकीत हे नियुक्तीपत्रक भाजप रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, माजी आमदार सुरेश लाड तसंच तालुका अध्यक्ष राजेश भगत यांच्या उपस्थितीत देण्यात आलंय. कर्जत तालुक्यातील भाजप पक्षानं सर्व नव्यानं कार्यकर्त्यांवर जबाबदारी देत पक्ष बांधणी सुरू केली आहे. युवा तरुणांसोबत राजकीय क्षेत्रात अनुभव असणाऱ्या व्यक्तींवर भाजप पक्षश्रेष्ठींनी जबाबदारी सोपवली आहे. नेरळ पंचायत समिती अध्यक्षपद तसंच नेरळ शहर जिल्हा वॉर्ड अध्यक्षपद या महत्त्वाच्या पदाबाबत खलबत सुरू असतानाच आता नेरळ येथील भाजप पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते असलेले संभाजी गरुड यांच्यावर पक्षाचे जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी यांनी तालुका अध्यक्ष राजेश भगत यांच्या नेतृत्वाखाली नेरळ पंचायत समिती म्हणजेच नेरळ शहर अध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली आहे. तर दुसरीकडे नेरळ जिल्हा परिषद वॉर्ड अध्यक्ष म्हणून संतोष धुळे यांची नेमणूक करण्यात आली आहे. धुळे हे देखील अनेक वर्ष भाजप पक्षाचे काम करत असून त्यांच्या मागे कार्यकर्त्यांचा मोठा जनसमुदाय आहे. दरम्यान भाजप पक्षात नेरळ शहराला प्रथमच काम करणारं नेतृत्व हे संभाजी गरुड यांच्या माध्यमातून मिळाल्यानं गरुड यांचे भाजप कार्यकर्त्यांकडून तसंच इतर राजकीय नेत्यांकडून, मित्रमंडळींकडून अभिनंदन केलं जात असून भेट घेताना दिसत आहेत. गरुड यांच्याकडे राजकीय डावपेच आखण्याची कला असून सर्वसामान्य जनतेत मिसळण्याची लकब आहे. त्यामुळे भाजप पक्षानं गरुड यांचं कार्ड वापरून नेरळ शहरात आपल्या मतदारांची फळी तर मजबूत केलीच, शिवाय येणाऱ्या काळात भाजप हा आणखी वाढेल यात शंका नाही असं बोललं जात आहे. दरम्यान नियुक्तीवेळी भाजप नेते मंगेश म्हस्कर, संदीप म्हस्कर, शरद लाड यांच्यासह अनेक भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.